वर्धा तालुक्यात येणाऱ्या वायफड या गावातील 25 वर्षीय तरुणीचा मृतदेह वायफड कुरझडी शिवारातील शेतात असणाऱ्या विहिरीत आढळून आला. कुमारी शिवानी रमेशराव झोटिंग असे मृतक तरुणीचे नाव असून तिचे गावातील अमर सतीश लाडे या तरुणाशी गेल्या 2 वर्षांपासून प्रेमसंबंध असल्याचे बोलले जाते. शिवानी गेल्या एका महिन्यापासून अमर लाडे याचे सोबत फरार होती. कुटुंबियांनी याबाबत पुलगाव पोलीस स्टेशनला तक्रार देखील केलेली होती. मात्र आज दिनांक 8 ऑगस्ट रोजी शेतातील विहिरीत तिचा मृतदेह आढळून आला. 25 वर्षीय शिवानी हिचे MBA पर्यंतचे शिक्षण पूर्ण झालेले होते. गेल्या 2 वर्षापासून गावातील अमर सतीश लाडे या युवकाशी तिचे प्रेमसंबंध असल्याची चर्चा आहे. महत्वाचे म्हणजे शेळ्या चारण्याचा व्यवसाय करणारा व 10वी नापास असलेला अमर लाडे हा आधीच विवाहित असून त्याने बोरगावमध्ये येथील युवतीशी प्रेमविवाह केला असल्याचे कळते. अमर याने शिवानीला लग्नाचे आमिष देऊन आपल्या जाळ्यात ओढले होते. अमरने अनैतिक संबंधातून 2 वेळा गर्भवती राहिलेल्या शिवानीचा गर्भपात केल्याची माहिती तिच्या परिवाराकडून मिळाली आहे. मुळातच अगदी लोफर प्रवृत्तीचा असणाऱ्या अमरने यापूर्वी सुद्धा अनेक मुलींना आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढून त्यांचा गैरफायदा घेतल्याचे बोलले जाते. त्याचा बाप सतीश लाडे हा अमरला त्याच्या कुकर्मात मदत करत असत. सतीश लाडे याचा देखील प्रेमविवाह झालेला असून एक लफडेबाज व्यक्ती म्हणून तो गावात चांगलाच परिचित आहे. आपल्या बापाच्या पावलावर पाऊल ठेवून अमर याने देखील सतीश याचा वारसा पुढे सुरू ठेवत अनेक मुलींचे जीवन बर्बाद केल्याचे कळते. मात्र शिवानीला यामध्ये आपला जीव गमवावा लागला. शिवानीने गर्भवती असल्याने अमरकडे लग्नाचा तगादा लावला. समजूत काढण्यासाठी अमर तिला घेऊन 1 महिन्यापासून फरार होता. त्यातूनच आज शिवानीचा मृतदेह सापडला असल्याने आमच्या मुलीने आत्महत्या केली नसून अमर उर्फ अमोल सतीश लाडे याने आपल्या बापाच्या मदतीने तिची हत्या करून मृतदेह विहिरीत टाकला असल्याचा आरोप मृतक शिवानीच्या कुटुंबियांनी केलेला आहे. शिवानी हिचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी पुलगाव येथील शासकीय ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आलेला होता. या प्रकरणात पुढील तपास पुलगाव पोलीस करीत आहेत. आमच्या मुलीच्या खुन्याला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी मृतक शिवानीच्या परिवाराकडून होत आहे. चंद्रशेखर भेंडे, ULAT TAPASANI news, Wardha.
या विहिरीत आढळला आणि मग आम्ही गेलो तपासणी करायला, तर 3-4 घंटे त्याच्या प्रोसिजरला लागले. तर हे तपासणी करून मग झाले. तर याच्यानंतर माझा संशय हा एक ज्या व्यक्तीवर आहे 100%, हे 2-3 डाव यानं माझ्या बहिणीचा गर्भपात केला आहे. सतीश अमोल सतीश लाडे हा मुलगा यानं असं असं केलं आहे. याला कठोर ते कठोर शिक्षा व्हावी हे माझा
एक मिनिट.
माझी बहीण आहे शिवानी रमेशराव झोटिंग आणि तिचा भाऊ आहे निशांत सुभाषराव झोटिंग, चुलत भाऊ, माझ्या काकाची मुलगी आहे. ती वाली एक महिन्यापासून त्या मुलासोबत होती, अमोल लाडे ह्या इस्मासोबत. आणि नंतर मग आम्ही मिसिंग कंप्लेंट पण केली होती. ते 2 दिवस आली पुन्हा पुन्हा मग गाडी घेऊन, मोपेड ॲक्टिवा गाडी घेऊन ते पुन्हा गेली. एक महिन्यासोबत, एक महिना त्याच्यासोबतच होती ती. आणि नंतर मग ती वाली ह्या कुरझडी मार्गानं आली. आणि नंतर मग ते मला ते विहिरीजवळ एका इस्मानं मला फोन केला, माझ्या मित्रानं. तिथं मग मी गेलो पाहासाठी. तिची गाडी अशी बाजूनं ठेवली होती, तिचे जोडे असे बाजूनं ठेवलेले होते. आणि नंतर मग तिला त्या जो अमोल लाडे म्हणून एक इसम आहे, तिला असा संशय आहे आम्हाला का त्यानं धक्का दिला बा विहिरीत मारून, जीवानं मारून तिला टाकलं. आमची एवढीच अपेक्षा आहे का त्या मुलावर, आमची बहीण तर गेली पण त्याच्यावर कडक कारवाई हे व्हायला पाहिजे.
झोटिंग, मी काका आहे मुलीचा. ही जी शिवानी रमेशराव झोटिंग, हिचं म्हणजे आज सकाळी ज्या इस्माच्या शेतात ही सापडली त्याचा फोन आला की हे ॲक्टिवा गाडी कोणाची आहे बा. त्याच्यावरून पता लागला की ही शिवानी आहे बा आणि आम्हाला असा संशय आहे की ही शिवानी या विहिरीमध्ये होती. जेव्हा आम्ही रिपोर्ट दिला, यांनी सांगितलं पोलीस स्टेशननी की तुम्ही गड काढा किंवा एखाद्या माणसाला उतरावा. आम्ही जेव्हा बॉडी बाहेर काढली तेव्हा आम्हाला ती सदर बॉडी भेटली. परंतु आमची अशी अपेक्षा आहे पोलीस प्रशासनाला की सदर इस्मावर कडकच्या कडक कारवाई झाली पाहिजे आणि ह्या कुटुंबाला न्याय भेटला पाहिजे.